स्वप्नील वसंतराव इंगोले आणि मी आपलं स्वागत करतो माझा नगरसेवक या कार्यक्रमामध्ये. आज आपले जे पाहुणे आहे ते आहे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट या युतीचे उमेदवार, जे की यवतमाळ नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये रिंगणात उभे असलेले आपले गौरव दीपकराव कदम, जे की वार्ड नंबर तेवीस ब इथून अ, राष्ट्रवादी पॅनलमधून अ, घड्याळ या चिन्हावरून अ, उभे आहे. तर अ, मी त्यांचे स्वागत करतो. नमस्कार गौरव.
नमस्कार.
आपण अ, नुकताच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आपण जो अर्ज दाखल केलेला आहे तो शिवसेना राष्ट्रवादी अजितदादा गट या पक्षाकडून केलेला आहे. तर अ, अम, आपण मागील अ, पाच ते सहा वर्षापासून समाजकारणामध्ये आहात आणि समाजकारण करता करता आज आपण राजकारणामध्ये प्रवेश केला या निवडणुकीच्या माध्यमातून आणि आम्ही असं ऐकतोय की तुमची ही पहिलीच निवडणूक आहे, बरोबर?
बरोबर बरोबर.
तर अ, आपण जेव्हा अर्ज दाखल केला तेव्हा बरेचदा काय होतं की उमेदवारी अर्ज दाखल करत असताना हेवे दावे होत असतात, विरोध होत असतो. तर अ, तुम्हाला कुठल्या पद्धतीच्या अडचणी वगैरे आल्या आल्या का जेव्हा तुम्ही अर्ज दाखल केला तेव्हा?
हो, अडचणी तर येत होत्या बाकी पक्षवाले, कारण की माझं कार्य बघून सगळे पक्षवाले जरा एवढा मी पंधरा पाच सहा वर्षापासून कार्य करत होतो, तर सगळ्या पक्षवाल्या जरा विरोध होता की आमच्याकडे यावं, म्हणजे कुठे.
बरं. हम्म, हम्म. हो, कारण कसं आहे की अ, एक तुमची इमेज क्रिएट झाली होती की मागील तुम्ही एक अ, वर्ष दीड वर्षापासून आम्ही असं ऐकलं होतं की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये अ, सचिव या पदावर अ, होतात आणि अचानकपणे जेव्हा लोकांनी बघितलं की तुम्ही आता राष्ट्रवादी पक्षाकडनं अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीच्या ग- चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवताय, तर अ, हे कसं काय झालं याबद्दल थोडं सांगू शकाल?
आता त्यामध्ये कसं असते, तर पक्ष पाहायला नाही जात, कुठे कार्य करण्याला पण ठोकरल्या जाते.
बरोबर.
आपण एवढं कार्य केलं तिला पण आपल्याला पण या अजितदा गटा गटाने आपल्याला आधीपासून होतेच ते, पण मी नाही बोललो होतो की मी सचिव होतो.
यामध्ये भारतीय जनता पार्टीने की अ, शिंदे गटासोबत युती केलेली नाही आहे किंवा अजितदादांच्या गटासोबत युती केलेली नाही आहे आणि भारतीय जनता पार्टी हा स्वतंत्र आपले उमेदवार उभे केलेले आहे एकोणतीस यवतमाळमध्ये. तर तुला काय वाटतं की याचा परिणाम हा तुझ्या निवडणुकीवर, तू जो उभा राहत आहे या पक्षाकडनं, तर यावर परिणाम होईल का?
अ, नाही, या वरती तर महायुतीसोबतच आहे, पण या स्थानिक लेवलवर व्यक्ती पाहिल्या जाते, व्यक्तीचं कार्य पाहिल्या जाते.
बरोबर, नक्कीच नक्की.
मी मागील पाच सहा वर्षापासून सतत कार्य करत आहे या वार्डामध्ये, त्याच्यामुळे या या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये तरी या गोष्टीचा फरक नाही पडणार आहे.
ओके. म्हणजे तुला म्हणायचं आहे की लोक यामध्ये व्यक्ती बघतात, त्यांनी केलेले मागील कार्य बघतात आणि त्याची जी सहज उपलब्धता आहे ते बघतात.
आणि व्यक्ती बघत आहे, बरोबर, कार्य बघत. ते लोकांना तर सगळ्यांना माहितीच आहे मी काय किती वर्षापासून करत आहे.
ठीक आहे ना. मला सांगू शकशील का की मागील पाच ते सहा वर्षापासून तू जे समाजकार्य करतोय आणि निस्वार्थपणे करतोय असं म्हणायला हरकत नाही, कारण आम्ही असं ऐकलं की तू कुठल्याही राजकीय पक्षांचा सपोर्ट न घेता तू मागचे मागील पाच सहा वर्षापासून काम करतोय.
हम्म. हा,
तर मला मिनिमम पाच ते सहा कार्य तू केलेले मागील पाच सहा वर्षापासून सांगू शकशील का?
मी लोकांच्या आरोग्यासाठी आणि सेवेसाठी जे केलेले कार्य आहे, समजा वॅक्सिन कॅम्प झाले, कोरोना काळात बऱ्याचशा लोकांना म्हणजे दवाखाना असो, कुठली मदत असो, वॅक्सिन कॅम्प, त्याच्यानंतर मी आपले आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड हे सगळे कॅम्प राबवले, रक्तदान शिबिर, ते पण सगळे कॅम्प मी राबवले.
नक्कीच. आणि मी वार्ड नंबर तेवीस मध्ये येतोय. आपल्या आपल्या वार्डामध्ये बऱ्याच अशा समस्या आहे की त्या सोडवणं गरजेचं आहे. तर जर वार्ड नंबर तेवीस ब मधील जनता जर तुला निवडणुकीमध्ये विजय प्राप्त करून देते तर तू येथील समस्यांना कॅटेगरी वाईज जर आपण डिवाइड केलं तर पहिल्या अशा प्राथमिक समस्या कोणत्या तुला वाटतं आपल्या वार्ड नंबर तेवीस मध्ये?
प्राथमिक म्हणजे आता मी बरे आता जो पाच वर्षापासून सहा वर्षापासून बघत आहे, आपल्या वार्डमध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही आहे स्वतंत्र, म्हणजे अशी कुठे आवश्यकता पडली इतक्या आतमध्ये कोणी येऊ शकत नाही फास्टमध्ये, तर आपल्या वार्डासाठी पण आम्ही एक ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करू.
बरोबर, नक्की नक्की,
त्यानंतर आपण आपल्या इथे अंगणवाडी नाही आहे लहान मुलांसाठी, त्यांना दुसऱ्या अंगणवाडीमध्ये तेवढे लोक म्हणजे मुलं असल्यामुळे ते घेऊ शकत नाही आपल्या वार्डामुळे, त्यामुळे एक स्वतंत्र अंगणवाडी आपल्या वार्डामध्ये आपण तयार करू.
बरोबर, नक्कीच. अंगणवाडीवरून विषय निघाला की काय होतं की अंगणवाडी ही यासाठी पण आवश्यकता वाटते की जे प्रायव्हेट शाळा आहे त्याच्यामध्ये भरभक्कम अशी फी घेतल्या जाते. के जी वन नर्सरी मुलांची वीस वीस पंचवीस हजार रुपये फी आहे, तर त्याचा कुठेतरी सपोर्ट होईल अंगणवाडीमुळे.
बरोबर.
म्हणजे ज्या काही आपल्या राज्यस्तरीय पातळीवर ज्या काही योजना असतात त्या आणण्यासाठी आपल्याला मदत होईल.
हां, आणि मुलांना पोषक आहार पण मिळतो अंगणवाडीमधून.
बिलकुल बिलकुल. गौरव, मला विचारायचं होतं की आपल्याकडे रस्त्याच्या आणि नाल्याच्या समस्या भरपूर आहेत.
बरोबर.
आपण बघतो की जे मांगुळकर साहेबांचा घर आहे तिथला जो रस्ता आहे तर त्याची अवस्था म्हणजे मागील एक सात ते आठ महिने झाले असतील तो रस्ता बांधून डांबरीकरण येऊन, तर आज त्याची जर आपण अवस्था बघितली तर असं वाटतं की सहा ते सात वर्ष झाले हा रस्ता बांधून, कारण काय मदत ते ड्रेनेज बाहेर आलेले आहे आणि एक डंपर ट्रक जरी तिथून गेला तरी त्या र- रस्त्याची भीषण अवस्था झालेली आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर असं का होतं, वारंवार रस्ते का बांधावे लागतात?
नाही, आता मध्यंतरी मी तर ते गटर लाईनचं ते काम मी करून घेतलं आहे त्यांच्याकडनी. जसं आता चेंबर तुम्ही बोललेत की वर आले, मी ते लेवल करून घेतले आता, म्हणजे ते झाकण वरती आले होते. आणि बरेचसे आता बांधकाम वगैरे चालू आहे, त्यामुळे मोठे मोठे हेवी ट्रक येतात, रेती असो कुठल्या गोष्टी, तर त्याच्यामुळे ते रोड जातात आणि व्यवस्थित काम झालेलं नाही आहे, एक सांगायचं म्हणजे.
हम्म. हा, आणि कसं आहे रस्ते अं, आपण बघतोय, आपण निवडणुका होतात, निवडणुका जातात. आज भारताला स्वतंत्र होऊन ऐंशी वर्ष झालेले आहे, पण आजही आपले स्थानिक मुद्दे काय आहे की मी रस्ता बांधून देईल, मी स्वच्छता अं, ती घंटागाडी वगैरे बोलवेल. याच्या पुढे आपण कुठेतरी गेलो पाहिजे ना. म्हणजे कसं आहे की आपली जी नवीन जनरेशन आहे ती अत्यंत मोबाईलच्या आहारी गेली आहे.
हा, बरोबर.
त्यांच्यासाठी कुठेतरी वाचनालयाची गरज अं, असणे आवश्यक आहे, व्यायामशाळा असणे आहे.
हो, मी ते पण घेतलं. हा,
तर याबद्दल काय तुझं विजन आहे?
मी घेतलं आहे ते पण. वाचनालयाचं पण करायचं आहे आपल्याला. वाचनालय, महिलांसाठी जिम उपलब्ध नाही आहे, महिलांसाठी पण एक आपण जिमसाठी व्यवस्था करू.
हा, ओके.
हा, कारण हा, महिला ट्रेनर करू ना आपण, ते पण राहील.
मग त्यासाठी महिला ट्रेनर वगैरे पण लागेल त्याच्या
हा, ते पण व्यवस्था करू. आणि जी आपली आता जिम आहे मुलांसाठी, शिवराय जिम आहे, तिथे पण आपण थोडी चांगले मशिनरीज वगैरे अजून मुलांसाठी पण तयार होऊन जाईल तिथे पण.
शिवराय आता ऍडव्हान्स पद्धतीच्या टेक्नॉलॉजी आणणं गरजेचं आहे, कारण अ, व्यायामशाळा आता आहे आपल्या याच्यामध्ये, पण त्यात
नाही, आता मी जेव्हापासून लहान होतो, म्हणजे जेव्हापासून इथे आलो तेव्हापासून ते जिम आहे, पण तिचं साहित्य अजून ते तेच तेच पाहायला मिळत आहे मला, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी पण प्रयत्न करणार.
तेच आहे, जुनं आहे, बरोबर, नक्कीच. अ, त्यानंतर माझा दुसरा प्रश्न होता की आपला जी अमराई आहे, अमराईमध्ये बऱ्यापैकी विकास झालेला आहे आणि पण काय होतं की वार्ड नंबर तेवीस म्हटलं तर फक्त अमराई, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या वार्ड नंबर तेवीस मध्ये इकडे अ, काही अजून ओपन स्पेस आहे, तर अ, त्याचंही डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे.
हा, हो, मी केलेलं आहे. मी बरेचसे ओपन प्लेस मंजूर केलेले आहे.
बरं
ते काम अमराई तर झालेली आहे कंप्लीट, ते डोळ्यासमोर पाहायला मिळतेच आपल्याला. अमराई झाली, त्याच्यानंतर भूपेश नगरचं काम पूर्ण झालेलं आहे, अर्ध थोडं राहिलं आता. त्यानंतर नारायणाची ओपन प्लेस केलेली आहे मी मंजूर.
बरं,
हा, त्याच्यानंतर आपलं हनुमान मंदिर आहे कृष्णकुंज नगर.
ओके. हम्म हम्म
त्यानंतर मी गाडगे महाराज मंदिर आहे आपलं, समाज संत गाडगे महाराज म्हणून, तिथलं पण ओपन प्लेस मंजूर झालेलं आहे, ते पण मी त्यांना करून घेतलेलं आहे.
बरं बरं.
त्यानंतर कोल्हे लेआउटमधलं हनुमान मंदिर आहे, तिथलं पण मी टाकलेलं आहे, अजून ते पास व्हायचं आहे, तिथलं पण निवेदन टाकलं आहे.
हम्म बरं,
श्रीराजनगरमधलं एक टाकलेलं आहे ओपन प्लेसचं.
Okay okay. Rukmini म- मंदिर आहे इथलं पण तिथलं काम होईल.
हा, ते पण ते पण मदत हायमॅक्स पण आपण सगळे चालू करून घेतले, नवीन हायफॅक्स पण बसवलेत.
हाय मागचं.
आणि जे बंद होते दिवाळीच्या आधी आपण सगळे पाच ते सहा ओपन प्लेसमधले हायमॅक्स आपण व्यवस्थित करून घेतले.
की तू मागील दहा वर्षापासून, सहा वर्षापासून समाजकार्य करतोय आणि आता तू निवडणुकीच्या रिंगणामध्ये अ, उभा झालेला आहे. परंतु आम्ही जसं आता बाकी उमेदवारांना भेटलो तर ते ते देखील हे दावे करतात की आम्ही अ, समाजकार्य मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि जनता त्यांच्याकडून प्रतिसाद देतील म्हणून.
बरोबर.
तर तू याच्याकडे कसं बघतो?
जनतेला जनतेला आता सांगायची तर गरज नाहीये. जनता हुशार झालेली आहे. जनताला माहीत आहे कार्य कोण किती दिवसापासून करत आहे. मी मागील पाच ते सहा वर्षापासून करत आहे, पण याच्याही आधी मी पंधरा वर्षापासून माझं कार्य आहे. जसं शिवजयंती आहे, दहीहंडी आहे, कुठल्या एरियामधले कुठला पण कार्यक्रम असो माझा पुढाकार असतोच.
बरं.
नवरात्र आहे, आता गरबा मी महिलांसाठी बाहेर जावं लागत होतं गरब्यांसाठी महिलांना, तर आपण नवरात्रामध्ये तर मी स्वतः त्यांच्यासाठी एक गरब्याचं वर्कशॉप आयोजन केलं होतं.
हा, नुकती नवरात्र झाली.
दीडशे महिला माझ्या याच्यात आल्या होत्या. पहिल्याच दिवशी दीडशे महिलांची नोंदणी झाली. फ्रीमध्ये वर्कशॉप ठेवला होता मी.
ओके ओके आणि शिवजयंती वगैरे पण घेतली.
शिवजयंती पण, शिवजयंती, गोकुळाष्टमी, वेशभूषा स्पर्धा राहते. शिवजयंतीमध्ये वेशभूषा स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा.
आणि शिवजयंती किती वर्षापासून घेतोय?
शिवजयंतीला मला आठ ते दहा वर्ष झाले.
ओके,
शिवजय शिवजयंती
चालेल, नक्कीच. तर अ, आशा करू की जनता याबद्दल विचार करेलच. दुसरा प्रश्न असा मला विचारायचा की आपल्या वार्ड नंबर तेवीस मध्ये भटक्या कुत्र्यांची खूप संख्या वाढलेली आहे आणि जर त्यांचा आपण एक नागरिक म्हणून अ, काही लोक विरोध करतात तर त्यांना बाकीचे नागरिक अ, विरोध करतात की त्यां काही नागरिकांना ते कुत्रे हवे असतात, अ, काही लोकांना नको असतात. कारण काय आता असतात की जे वाटसरू आहे, जाणारे लोक आहे, लहान मुलं आहे, ट्युशनला जाणारे, त्यांच्या मनात सतत अशी भीती असते. तर अ, भटक्या कुत्र्यांचं व्यवस्थापन होईल की नाही पुढे?
भटक्या कुत्र्यांचं तर आपण मध्यंतरी आपण केलेलं आहे बऱ्याचशा म्हणजे नगरपालिकेकडून.
जवळपास आपल्या वार्डामधून आठ ते दहा उमेदवार आहे आणि प्रत्येक जण असा दावा करत आहे की अ, लोकांनी मला निवडून द्यावं, तर त्यांच्यापेक्षा तू स्वतःला वेगळं कसं क- बघतो?
त्यांच्यापेक्षा म्हणजे मागील आता मी तर थोडं आधी बोललोयच की बा लोकांना कार्य माहिती आहे माझं, मी काय केलंय काय नाही लोकांसाठी.
हम्म.
मी सतत रात्र असो, रात्री बारा वाजता फोन असो, सतत लाईन गेली, माझं सतत कार्य चालू असते, अपडेट चालूच असते ग्रुपवरती.
हम्म.
माझा जो वार्डाचा ग्रुप आहे.
ओके, हा लाईन वरून मला आठवलं की काय एम एस सी बीचा पण आपल्याकडे इश्यू आहे.
हा
बरेचदा लाईन जाते आणि त्याचा पाठपुरवठा करणारा व्यक्ती जनतेला हवा असतो.
बरोबर
बरेचदा एम एस सी बीचे लोक फोन उचलत नाही. तर अ, त्याच्याबद्दल अ, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भविष्यामध्ये जनता अशी घाबरून आहे की डिजिटल मीटर येण्याचे चान्सेस आहे.
बरोबर.
तर अ, त्यासाठी जर जनता तुझ्याकडे येते आणि म्हणते की आम्हाला डिजिटल मीटर नको आहे, तर त्यासाठी तू सपोर्ट करशील का?
हा, त्यासाठी करू ना आपण, निश्चित करू त्यासाठी पण. डिजिटल मीटर म्हणजे ते तर आपण घेऊच त्यामध्ये पण काय त्यावेळेस सिच्युएशन पाहून सगळ्या गोष्टी राहणार आहे.
नो.
आपण तर ऑब्जेक्शन त्याच्यावर घेऊच, पण पुढे अपडेटसाठी आपण चेंज करायसाठी तर करावंच लागेल थोडं.
तर अ, मंडळी, हे होते गौरव दीपकराव कदम, जे की शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट राष्ट्रवादी अ, या पक्षाकडून ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उ- रिंगणामध्ये उभे आहे आणि त्यांचं चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे. तर अ, गौरव, आमच्या तुला शुभेच्छा आहे येणाऱ्या निवडणुकीसाठी.
निश्चित.
आणि जनतेला तू काय संदेश देऊ इच्छितो येणाऱ्या निवडणुकीचा निवडणुकीच्या अनुषंगाने?
जनतेचा फक्त आपल्याला आशीर्वाद, पाठिंबाच हवा आहे. बाकी जनतेला तर बोलण्यासारखं काही आहे नाही, माहितीच आहे माझं कार्य.
नक्कीच नक्की.